देशात सर्वाधिक कांदा आणि द्राक्ष पिकविणारा मतदारसंघ अशी भारतात ओळख असलेल्या Dindori loksabha मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार तथा केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर Bharti Pawar यांची महाविकास आघाडीचे Bhaskar Bhagare यांच्याशी होणारी लढत अनेक कारणांमुळे चुरशीची ठरत आहे. कांदा निर्यात बंदी, पक्षांतर्गत नाराजी आणि मित्र पक्षांमधील धुसफूस यामुळे राज्यमंत्र्याला मैदानात उतरूनही भाजपसमोर ही जागा राखण्याचं कडवे आव्हान उभं राहिलं आहे. माकपला माघार घेण्यास लावत राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाने मतविभाजनाचा धोका दूर केला. कृषी बहुल भागातील अस्वस्थतेने भगरे या नवख्या उमेदवाराला केंद्रीय मंत्र्यांशी तुल्यबळ लढतीच्या स्थितीत आणल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे चार तर शिवसेना शिंदे गट आणि भाजपचा प्रत्येकी एक आमदार या loksabha मतदारसंघात आहे. खुद्द डॉक्टर Bharti Pawar यांनी केंद्रात राज्यमंत्रीपद भूषवले. शिवसेना राष्ट्रवादीतील विभागणीमुळे विरोधी आघाडीत कुणीही लोकप्रतिनिधी व प्रबळ नेता नाही. कागदावर सर्व अनुकूल असल्याने महायुतीला सोपी वाटणारी निवडणूक आव्हानात्मक झाली आहे. या व्हिडिओमधून आपण Dindori loksabha मतदारसंघाचा सविस्तरपणे आढावा घेऊ. त्याआधी आपण जर आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलचे इतर व्हिडिओ बघा, ते व्हिडिओ देखील लाईक करा आणि जे बेल आयकन तुम्हाला कोपऱ्यात दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे जेवढे आपल्या चॅनलचे नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. स्वीय सहाय्यकांमार्फत कारभार, पदाधिकारी कार्यकर्त्यांची संपर्काचा अभाव यामुळे डॉक्टर Bharti Pawar यांना पक्ष संघटनेत नाराजीला तोंड द्यावे लागत आहे. याविषयी जाहीर भाष्य करणाऱ्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षाला ऐन निवडणुकीत पक्षाला निलंबित करणे भाग पाडलं. Bharti Pawar यांचे मित्र पक्षांच्या ज्या आमदारांवर भिस्त आहे त्यांच्यात उफाळलेले मतभेद त्रासदायक ठरत आहेत. शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी छगन भुजबळ आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे पदाधिकारी विरोधकांचा प्रचार करीत असल्याची तोफ डागली. त्याच सुमारास विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ हे Bhaskar Bhagare यांच्या प्रचारार्थ एका बैठकीत सहभागी झाल्याचे उघड झाल्याने पंचायत झालेले झिरवळ आणि Ajit Pawar गटाला सारवासारव करावी लागली. या घडामोडींनी महायुतीत सारे काही आलबेल नसल्याचे दिसून आलं. या मतदारसंघात शेतकरी, शेतमजूर अशा मतदारांची संख्या मोठी आहे. पाच वर्षात जवळपास चौदा महिने कांद्याची निर्यात बंद होती. गेल्या डिसेंबरमध्ये निर्यात बंदी लागू झाली तेव्हा Sharad Pawar हे चांदवडमध्ये रस्त्यावर उतरले होते. महाविकास आघाडीने हा मुद्दा उचलून धरला. याची झळ बसू शकते हे लक्षात आल्यावर सरकारने आचारसंहितेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेपूर्वी निर्यात सशर्त खुली केली. या बंदीमुळे पाच महिन्यात झालेले नुकसान हा प्रचारात कळीचा मुद्दा ठरला. तशी स्थिती द्राक्षांची राहिली. भरमसाठ आयात शुल्कामुळे कित्येक दिवस बांगलादेशात द्राक्ष निर्यात होऊ शकली नाही. विरोधक स्थानिक मुद्द्यांवर आक्रमक प्रचार करीत असल्याने पवार यांना प्रथमच झालेली कोट्यवधींची सरकारी कांदे खरेदी, उत्पादकांना दिलेलं अनुदान यावर प्रत्युत्तराची मांडणी करावी लागत आहे. या जागेवर वंचित बहुजन आघाडीने जाहीर केलेला उमेदवार ऐनवेळी बदलला.
त्यामुळे अकस्मात उमेदवारी मिळालेल्या मालती थवील किती मजल गाठतील हा एक मोठा प्रश्न आहे. सलग तीन वेळा साथ देणारा दिंडोरी भाजपसाठी सुरक्षित मतदारसंघ मानला जातो. यातील नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी या सहाही विधानसभा क्षेत्रात महायुतीचं वर्चस्व आहे. आता या Dindori loksabha मतदारसंघात जातीय समीकरण काय आहे त्यावर एक लक्ष नजर मारू. अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव मतदारसंघात महादेव कोळी समाजाच्या तुलनेत कोकणा समाज जास्त आहे. उभय समाजात राजकीय स्पर्धा आहे. काही विधानसभा क्षेत्रात मराठा समाजाचे प्राबल्य आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका निर्णायक ठरते. ओबीसी आरक्षणावरून या समाजात नाराजी आहे. भाजपच्या डॉक्टर Bharti Pawar आणि वंचितच्या मालती थवील ह्या दोन्ही उमेदवार कोकणा समाजाचे आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे उमेदवार Bhaskar Bhagare हे महादेव कोळी समाजाचे आहेत. स्थानिक प्रश्न, कांदा निर्यात धोरण, पाणी टंचाई, रोजगाराचा अभाव, रेल्वे गाड्यांची पळवापळवी हे मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न आहेत. अनेक भागात तीव्र पाणी टंचाईला तोंड द्यावे लागते. मनमाडसारख्या ठिकाणी बावीस दिवसाआड पाणी पुरवठा होतो. येवला, नांदगावमध्ये कमी अधिक प्रमाणात ही स्थिती आहे. चाकरमानी व विद्यार्थ्यांची भिस्त असणाऱ्या मनमाड नाशिक मुंबई गोदावरी एक्सप्रेससह पाच रेल्वे गाड्या इतरत्र पळवून नेण्यात आल्या. यावरून मतदारसंघातील जे रेल्वे प्रवासी आहेत त्यांच्या रोषाला देखील डॉक्टर Bharti Pawar ह्या राज्यमंत्री असूनही त्यांना सामोरं जावं लागत आहे. या एकंदरीत Dindori loksabha मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव असल्यामुळं आणि त्याच्यामध्ये अनेक आमदार, त्यात शिवसेना शिंदे गटाचे एक, Ajit Pawar गटा यांना पाठिंबा दिलेले चार आमदार यांनी देखील Bharti Pawar यांचा प्रचार न करता आपल्या आवडीचा उमेदवार आणि छगन भुजबळ हे नाशिकचे राष्ट्रवादीचे नेते आणि नरहरी झिरवळ जे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, या दोन्ही जुन्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले आणि आता नवीन Ajit Pawar गटात गेलेल्या लोकांनी, या दोन नेत्यांनी तुतारी फुंकणाऱ्या माणसाचं चिन्ह असलेले Bhaskar Bhagare यांचा प्रचार केल्याचा आरोप हा भारतीय जनता पक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांकडून झाला. त्यांच्याकडनं सारवासारव करण्यात आली. आता दिंडोरीमध्ये ही लढत आधी भाजपला सोपी वाटत होती. जसं जसं निवडणुकीचे टप्पे पार पडले, कांदा निर्यात बंदी हा सर्वात मोठा मुद्दा या Dindori loksabha मतदारसंघात आहे. त्यानंतर माकपतर्फे जीवा पांडू गावित या नेत्यांनी केलेलं शेतकरी आंदोलन जे नाशिक या ठिकाणी जवळपास दोन आठवडे चालू होतं, तो देखील मुद्दा ह्या Dindori loksabha मतदारसंघामध्ये आहे. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय, Dindori loksabha मतदारसंघात भाजपला ही निवडणूक सोपी जाऊन Bharti Pawar विजयी होतील का, किंवा त्यांना ही निवडणूक अवघड जाऊन त्यांचा पराभव होईल? एका केंद्रीय राज्यमंत्र्याचा पराभव होऊन नवखे उमेदवार Bhaskar Bhagare हे निवडून येतील का? तुम्हाला काय वाटतंय, या मतदारसंघात कोण निवडून येईल? त्या व्यक्तीचं नाव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील.